राज्याचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये मांडला. अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्यातील महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली आहे. राज्यातील महिला आणि मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची ही महत्त्वपूर्ण योजना आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रतिमाह 1500 रुपये जमा होणार आहे. 21 ते 60 वयोगटामधील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यासाठी कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असणाऱ्या आणि सरकारी आदेशानुसार पात्र ठरणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्थमंत्र्यांच्या या निर्णयानंतर पूर्वाताई वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये घोडेगाव, मंचर, पारगाव, पाबळ, संविधाने, रांजणगाव आदी ठिकाणी महिला आणि युवती यांनी एकत्र येऊन जल्लोष साजरा केलाय. पारगाव येथे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील, तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा सुषमाताई शिंदे, कार्याध्यक्षा माणिकताई गावडे, युवती अध्यक्षा अक्षदा शिंदे आदी महिला आणि युवती या ठिकाणी उपस्थित होत्या. Doctor Atul Sable, Zoom on News, Ambegaon.